हो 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 हो, अफजल खानाच्या ढेऱ्यामध्ये चक्क तानाजी मालुसरे.
<laughs> पुरुषोत्तम, उपमा चुकली.
कुंभार साहेब, टेंडर पास व्हायचंय अजून.
कुंभार, माणसं चुकतात, चुका करूनही सुटतात, पण आमची खात्री आहे फाईल करायची तर शानबागबाई या शीर्षकाखाली सीएम सुद्धा सुटणार नाही.
सावंत साहेब, आपण मला बोलवलं म्हणून मी आलो आहे.
पुरुषोत्तम, आमचं होम डिपार्टमेंट गेलं तर
डेप्युटी सीएमची जागा खाली आहे साहेब.
डेप्युटी शब्द बोचतो पुरुषोत्तम, शब्द बोचतो.
सावंत साहेब, सीएमची खुर्ची तेवढीच बोचरी आहे.
हम्म, पण तुमच्यासारखा माणूस पाठीशी असेल तर.
तुमच्या पाठीशी असलेले सत्तर खांदे.
पुरुषोत्तम, रामाला उपयोग झाला तो हनुमानाचा, मारुतीरायाचा. त्यानं लंका जाळली, रावणाला संपवला आणि रामराज्य स्वतःच्या राजाच्या स्वाधीन केलं. आता बुद्धिबळाच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही एका चौकटीत अडकलेले राजे नाही तर वजीर आहात. कुठल्याही पट्टीत धावणारा, दुरूनच शह देण्याची ताकद असलेला, काळ्या पांढऱ्या घरात धुमाकूळ घालणारा वजीर, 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 वजीर.
Welcome mister Kamble, welcome welcome. नमस्कार कांबळे साहेब. गुड मॉर्निंग कांबळे साहब.
नमस्कार
नमस्कार नमस्कार. कांबळे साहब, दोनों मिलें बंद हैं, मजदूरों को थोड़े पैसे दे देते हैं, कम से कम तीन सौ फ्लैट्स तो निकलेंगे ही. जो रखना है सबके लिए रखेंगे ही, लेकिन वो यूनियन लीडर
हो
नहीं, अब आप आ गए हैं तो किस बात का डर.
हा, तयारी झाली?
जी.
तयारी झाली का? मी तुम्हाला विचारतोय पुरुषोत्तम, तयारी झाली का?
जी, तयारी सगळी झाली. मग मी साहेब विश्वशांतीच्या प्रतिनिधींना आत बोलाव. विश्वशांतीचे जे प्रतिनिधी आले आहेत त्यांना आत बोलाव.
हा, येऊ देत येऊ देत येऊ देत.
ठीक आहे
किती जण आहेत?
जी.
किती जण आहेत?
सगळे मिळून अकरा जण आहेत साहेब.
अकरा. काय क्रिकेटची टीम आणली की काय? दोन जणांना आतमध्ये पाठवा.
जी.
त्यांना सांगावं मी घाईत आहे.
जी.
Busy Busy.
ji. Ji.
Come come, welcome welcome, come.
Please come. Hello.
Hello, sit sit.
Please.
Hello.
Hello, sit. How? Fine fine. <laughs> Very busy, very busy. Today meeting, tomorrow meeting, day after tomorrow meeting, meeting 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 meeting. कंटाळा आला. Very busy, such a busy, you know. <laughs> File lying on table, here there here there here. यांना लवकर कटवायचं बघा. बोला. Say.
Excuse me. Uh, our honorable minister is extremely busy, yet entertains almost everyone and refuses nobody.
Yes yes yes
That's why your state is full of harmony and peace, Mister Moite.
yes. Peace full of har, money. It's life, it's my life.
We'll be happy to have you with us and deliver a lecture on world peace.
Very busy, very busy. I can't I can't. <laughs>
We are proud of you, sir.
Yes, we are proud of you also. Thank you, thank you. I know, I know, I know. No no, you know, you know, peace is power, peace is peace, peace is समजा काही, पीस is peace is. यांना बाहेर घेऊन जा आणि जे काय सांगायचं असेल ते सांगा. इकडे उगाच माझ्या डोक्याला त्रास नको. मी काय बोलतो ते त्यांना कळत नाही, ते काय बोलतात ते मला कळत नाही. यांना बाहेर घेऊन जा.
Yes, sir.
Peace is you know
Excuse me, sir. Uh, our honorable minister wants to convey to you that uh, any piece of good work is the solution for the, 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 the world peace.
same telling the same thing.
Oh, yeah.
I telling same thing.
Mm-hmm.
साहेब, आपण राष्ट्रभाषेमध्ये बोललात तरी चालेल, म्हणजे संदेश दिला तरी चालेल.
कळेल? हा हा.
Hindi. <laughs> तुम्ही यांना बाहेर घेऊन जा आणि जे काय सांगायचं असेल ते यांना बाहेर सांगा, इकडे उगाच माझ्या डोक्याला त्रास नको.
Yes sir.
घेऊन जा यांना बाहेर घेऊन जा. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you very much.
Peace, peace. We will meet again.
Thank you, thank you.
Peace is power, peace is peace.
आजच्या या स्पर्धेचे उद्घाटन करण्याकरता आपल्याकडे प्रमुख पाहुणे
पहिली खेळी आमची.
हो हो. अरे, मला वाटलं कॉलेजच्या स्पर्धा आहेत या.
पुरुषोत्तम, स्पर्धा कुठलीही असो, कॉलेजच्या रिंगणात नानाचे पाय अजूनही मजबूत आहेत.
तेही आहेत.
अजूनही.
त्यांना आम्ही विनंती करतो की आजच्या या बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते व्हावं. म्हणजे होतच आहे की म्हणजे दोघांच्याही हस्ते व्हावं. तर.
राणी कोणाची? हं?
<laughs> कांबळे साहेब जिंकले.
ही राणी मध्ये कशी मध्यस्थी करतीये?
मुहूर्त म्हणून आपण दोघांनी एक खेळ खेळावा अशी इच्छा.
जरूर जरूर, सुरू करा.
चला सुरू करा, सुरू करा, सुरू करा रे. हे चला सुरू करा, चला तिकडे बसा.
आधी तुम्ही.
तुला पण खेळायचंय? इकडे ये. आता तुला हा मी खेळ शिकवतो. ही प्यादी छोटी असतात पण महत्वाची असतात. हा राजा आणि ही राणी. इंग्रजीमध्ये हिला क्वीन पण म्हणतात. चौफेर धावणारी. पण एकदा राणी कब्जात आली मग राजाच्या नाड्या ढिल्या, राजा हतबल. काही राण्यांची लग्नाआधीच समुद्राच्या रेतीवर पाठ टेकवली जाते जबरदस्तीनं. मुसक्या बांधून आवेगानं प्रेम केलं जातं त्यांच्यावर. मग आणि अशी एकदा पाठ टेकवली गेली की मग काय, सवयच लागते. मग सगळेच उपयोग करून घेतात मोठं राज्य मिळवण्याकरता. पुरुषोत्तम, मुहूर्ताचा खेळ आहे, अर्धवट सोडून जाता येणार नाही.
काका खेळा ना.
मी आज हरलो, हरलो. समुद्राच्या रेतीवर मला उथाणं पाडून त्यांनी माझी जिरवली. म्हणून मी नेहमी म्हणतो ना, माणसाला मोठं व्हायचं असेल ना तर पाठीमागे एक हात असावा लागतो. पण नुसता हात असून नाही भागत, खूप मोठा खूप मोठा हात असावा लागतो. कमाल, तुझे हात दाखव, तुझे हात दाखव, तुझे हात दाखव.
मी जिंकणार आहे, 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 मी जिंकणार आहे.
कॉम्रेड्स, तहान, भूक, हाल अपेक्षा सोसून आपण पुन्हा लढ्याला सुरुवात केलेली आहे. मिलच्या मालकांकडे काय मागितलं होतं आपण? आधुनिक मशिनरी परदेशातून इथे आणायला पैसा आहे या टोळांकडे, पण भत्ते मात्र वाढत नाहीत. उलट माणसं कमी केली जातात आणि उत्पादन घटलंय असं दाखवण्यात येतं. हा बेहिशेबीपणा परवडणारा नाही म्हणावं. बरगड्या मोजून हातात देऊ एखाद दिवशी एकेकाच्या. आमच्या पोटात खड्डा पडला तरी चालेल, ज्या मातीत जन्माला आलोय त्याच मातीत मरून जाऊ, पण लाचारी पत्करणार नाही, कधीही नाही. परदेशी पाहुण्यांना पंचतारांकित हॉटेलमध्ये दारू आणि जेवण द्यायला यांच्याकडे पैसा आहे, पण एखाद्या कामगारानं विणलेल्या सुंदर अशा धाग्याच्या मोबदल्यात त्याला एखादा चिंचोका देखील मिळत नाही. हे असं नाही चालणार. अशानं मिलचं धुरांड पुन्हा कधीही पेटताना दिसणार नाही. अशा परिस्थितीत विष खायला सुद्धा पैसा उरत नाही.
वेश खायला पैसा नाही, पण परदेशात मुलाला शिक्षणाला पाठवायला पैसा आहे.
तुम्ही आमच्या मुलाबद्दल बोलताय, आमच्या मुलाबद्दल बोलताय.
हो हो हो,
कॉम्रेड्स, पेपर मधल्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. तो परदेशात शिक्षण घ्यायला गेलाय खरंय, पण तो शिष्यवृत्त्या मिळून परदेशात गेलाय.
पीएमच्या निधीतून शिष्यवृत्ती आणि ती देखील परदेशात, नवलच आहे.
या अशा अफवांवर विश्वास ठेवायला इतर कॉम्रेड तुमच्या इतके क्षुद्र नाही. हे बघ, हे, हे बघा, हे माझं ऐका, हे बघा कॉम्रेड, कॉम्रेड, अरे अरे क्या
युनियनवाल्यांच्या मीटिंग मध्ये हाणामारी झाली,
जी
पोलीस निघून गेले.
जी
खुर्ची जाईल अशा ना आपली पुरुषोत्तम.
नाही साहेब, पण पेपरवाले आपल्याला दोष देत नाहीत साहेब.
पाटोळेना शिपीची पोस्ट, पण ऑर्डर होम डिपार्टमेंट कडून जायची असते पुरुषोत्तम.
साहेब, यापूर्वीचं लेटर आपणच साईन केलेत साहेब. एक मिनिट.
सावंताकडनं होम डिपार्टमेंट काढून घेतलं. वादळ उठेल अशानं पुरुषोत्तम.
मुद्द्याला हात घालतो. तुमच्याकडे वेळ कमी आहे.
आम्हाला वेळच नाही.
बाबासाहेब, नाना साटम हा तरुणांचा पुढारी आहे, पण पद नाही. त्याला युवा नेतेपद द्यावं ही विनंती. नियमानुसार विनंती करतोय. नियमबाह्य वर्तन म्हणजे आम्हाला सरळ वर जावं लागेल.
आणि तुम्हाला ते आवडणार नाही.
आणि बाबासाहेब, तुमची आवड निवड यावर आम्हाला आता जास्त अवलंबून राहता येणार नाही.
ऐकलं आपलं म्हणणं, ऐकलं आम्ही.
पुरुषोत्तम, कुटुंबाची तब्येत ठीक आहे ना? चौपाटीला कुस्त्यांचा फड लावतोय, या कुटुंबाला घेऊन. पण या वेळेला वाळू नाही, भुसभुशीत माती. मातीवर पाठ टेकवण्याचं सुख वेगळंच असतं बघा.
चहा नको, काहीतरी आंबट दे मला, लिंबू सरबत वगैरे. आण जा लवकर.
मला ना तुम्हाला काही सांगायचंय. आपल्याकडे
आपल्याकडे सीएम साहेब येणार आहेत परवा चहाला. लवकरच निवडणूक लढवणार असं काहीतरी म्हणत होते.
निवडणूक तर पाच वर्षांनी होते ना?
हम्म हम्म पण प्रत्येक पक्षाला एक विशिष्ट विशिष्ट काळ दिला जातो. मूल होण्यापूर्वी गर्भ वाढवण्याकरता जसा स्त्रीला नऊ महिन्याचा काळ दिला जातो ना, तसं. अरे हो, परवा सभेनंतर सीएम साहेब आपल्या घरी येतील. साहेब संध्याकाळी चहाच घेतात. तुझ्यासाठी एक मोठ्या बॉर्डरची साडी आणली मी.
मला आवडत नाही ती.
साहेबांना आवडते. साहेबांची मर्जी सांभाळली.
म्हणजे काय करायचं?
प्रचार सभांना स्वतः जातीने हजर राहायचं, बाबासाहेबांच्या बरोबर राहायचं.
साहेबांच्या बरोबर? शी,
शानबागबाईने सुद्धा हेच केलं. स्वतःच्या नवऱ्याकरता तिकीट मिळवलं, मुलाकरता सुद्धा.
मला जमणार नाही.
तो बॅच उचल कमल. कमल, तो बॅच उचल. कमल, कोणत्याही दोन पक्षातली युती ही कायमची नसते. फळ हातात पडेपर्यंतच, नंतर. कमल, मला कौल दे, मला कौल दे कमल.
म्हणजे पुन्हा माझ्यावर?